नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच मोठी अपडेट. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाचा आदेश निघाला, Kolhapur ला वगळलं, 20,778 कोटी रुपये निधी मंजूर. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शक्तिपीठ हायवे हंगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तसेच महानगरपालिका निवडणुका आधी फटका बसू नये याकरिता शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनातून Kolhapur ला वगळण्याची सावधगिरी शासनाने बाळगली आहे. Sangli Kolhapur च्या काही तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध ढवळून सरकारचे शक्तिपीठ महामार्गाच्या दिशेने पहिले पाऊल पडले आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाचा आदेश राज्य शासनाने पारित केला आहे. अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे Kolhapur ला भूसंपादनाच्या आदेशातून वगळण्यात आले आहे. हंगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तसेच महानगरपालिका निवडणुकीच्या आधी फटका बसू नये याकरिता Kolhapur ला वगळण्याची सावधगिरी शासनाने बाळगली आहे. Kolhapurकरांचा विरोध पाहता केवळ Wardha ते Sangli जिल्ह्यापर्यंत भूसंपादनाला मान्यता मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात pawnar ते Sangli मान्यता देण्यात आली आहे. Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा तालुक्यातील आणखी तूर्त रद्द करण्यात आली आहे. Kolhapur जिल्ह्यातील तालुक्याबाबत स्थानिक लोकप्रिय प्रतिनिधी सोबत सरकार चर्चा आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यावर चर्चा करणार आहेत. भूसंपादनासाठी राज्य शासनाने 20,778 कोटी रुपये मंजूर केले आहेत. महाराष्ट्र shaktipeeth Mahamarg Wardha, यवतमाळ, hingoli, Nanded, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, Sangli, Kolhapur व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून एकूण 40 तालुका व 370 गावातून जाणारा रस्ता आहे. सदर द्रुतगती महामार्गामुळे महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठे तुळजापूर, Kolhapur, माहूर यांचेसह 18 धार्मिक स्थळे जोडली जाणार आहेत. सदर महामार्गामुळे नागपूर ते Goa हा सद्यस्थितीतील 18 तासाचा प्रवास साधारण 8 तासावर येणे अपेक्षित आहे. pawnar जिल्हा Wardha ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या महाराष्ट्र Goa शीघ्र संचार द्रुतगती मार्गाचे महाराष्ट्र shaktipeeth Mahamarg प्रकल्प हाती घेण्यात मान्यता, आखणीस मान्यता व भूसंपादनाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतीत शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शक्तिपीठ व भूसंपादन आदेशाचा शासन निर्णय काय? चला तर मित्रांनो बघूया. पहिले pawnar जिल्हा Wardha ते पत्रादेवी सिंधुदुर्ग या महाराष्ट्र Goa सरहद शीघ्र संचार द्रुतगती मार्गाचे महाराष्ट्र shaktipeeth Mahamarg अंदाजित लांबी 802.592 किमी हा प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. दुसरे, pawnar जिल्हा Wardha ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या महाराष्ट्र Goa सरहद्द दीर्घ संचार द्रुतगती मार्गाचे महाराष्ट्र शक्तिपीठ मार्ग 802 ते 592 किमी लांबीच्या रस्त्याच्या आखणीस दिनांक 7/2/2024 च्या शासन निर्णयात मान्यता प्रदान करण्यात आली आहे. सदर आखणीपर्यंत pawnar ते Sangli या आखणीस मान्यता देण्यात येत आहे. तिसरे, मूळ मंजूर आखणीपैकी Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा तालुक्यातील आखणीच्या महाराष्ट्र महामार्ग अधिनियम 1955च्या कलम 3 व कलम 15 ची अधिसूचना 15/10/2024च्या अधिसूचनेचे रद्द करण्यात आले आहे. Kolhapur च्या विरोधावर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करणार. तदनुषंगाने Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा तालुक्यातील आखणी सर्व उपलब्ध व संभाव्य पर्याय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने तपासून शासनास सादर करावे. सदर पर्यायाबाबत जिल्ह्यातील मंत्री, लोकप्रतिनिधी यांची चर्चा करून माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, नगरविकास, गृहनिर्माण, मुख्यमंत्री, वित्त नियोजन, राज्य उत्पादन शुल्क यांना अधिकार प्रदान करण्यास मान्यता देत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आपल्या चॅनलवर शक्तिपीठ महामार्गाचे व्हिडिओ टाकतच असतो.